या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित या संस्थेचे आधारस्तंभ खजिनदार बाळूशेठ लेंडे, ज्यावेळी संस्थेला आर्थिक मदतीची गरज असते त्यावेळेला खंबीरपणे उभे राहणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे गेले एकोणतीस वर्ष संस्थेला कोणतीही आर्थिक चणचण भासली नाही. संस्थेच्या अध्यक्षांबद्दल तुम्हाला सांगितलं की ह्या इमारतीचं काम चालू असताना इमारतीसाठी लागणारा संपूर्ण जो मटेरियल होतं ते मटेरियल कोणताही हिशोब न करता देणार म्हणजे आमचे बबन शेठ. ही स्कूल ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळेला या आमच्या गणेश मंदिरामध्ये सुरू झाली आणि त्यानंतर मुलांची संख्या वाढत गेली. त्यावेळेला आपल्या बंगल्यातील जागा देणारे आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष दत्तूशेठ लेंडे. या संस्थेच्या सुरुवातीपासून आमच्यासोबत असणारे एक आधारस्तंभ आणि कधीही हाक मारली तरी हजर राहणारे आमचे दीपक शेठ घोसाळकर. त्याचप्रमाणे आमचे एक सहकारी सुनीलभाई मेहता, मुंजीरभाई, या संस्थेचा जसजसा कालावधी पुढे येत गेला तसतशी नवीन पिढी आमच्यात सामील व्हायला लागली. त्यामध्ये आमचे संतोष चव्हाण आहेत, आप्पा नगरकर आहेत, आज इथे उपस्थित नसलेले आमचे दिनेश लेंडे आहेत, ज्यांच्याकडे आम्ही मोठ्या आशेने बघतोय की आम्ही जी उभं केलेली ही जी संस्था आहे या संस्थेला पुढे येण्याची जबाबदारी ही त्यांनी घेतलेली आहे आणि ती नेतील अशी आम्हाला खात्री आहे. भैया कोकाटे, इथे उपस्थित असलेले वैभव कोकाटे, शुभेंद्र सागवेकर, ज्यांचा आज इथे सत्कार केला गेला, सन्मान केला गेला, असे माझे व्यवसायातील गुरुबंधू डॉक्टर चंद्रशेखर मसूरकर, आमच्या शाळेचाच विद्यार्थी आणि तिसऱ्या वर्षापासून आमच्याकडे असलेला चिन्मय केणे. चिन्मयनी सांगितलं मी स्कूलला श्रेय देतो, परंतु चिन्मयचे वडील अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आणि त्यांनी शाळेवर, ह्या स्कूलवर पूर्ण विश्वास टाकला.
आम्ही ही संस्था स्थापन केली. त्यामध्ये आमचे विकास शेटे होते, जे आमच्या हयात नाहीत आणि ज्यांचं नाव घेतल्याशिवाय हा कार्यक्रम होऊ शकत नाही, असे आमचे रामशेठ लेंडे, शरद शेठ लेंडे, अजितभाई कोकाटे, भाई वायकर, अण्णा लेंडे, मगनभाई पटेल, डॉक्टर मांडुरके अशी असंख्य नावं घेता येतील की हे सर्व लोक आमच्या पाठीमागे उभे होते आणि म्हणून आज ही संस्था इथे सुस्थितीत आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला ही संस्था सुरू झाल्यानंतर प्रथम जे काम केलं आम्ही ते म्हणजे इमारत उभं करण्याचं. आणि मंडणगडमध्ये कोणतीही देणगी न घेता आपण ही ती दोन माळ्याची इमारत उभी केली. जे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतोय हे इथं आपण उभं केलंय. आणि इथे येणारा प्रत्येक अधिकारी, मग तो शिक्षण खात्यातील असो, वैद्यकीय क्षेत्रातील असो, तो इमारत बघून एवढंच म्हणतो की अंक मिळालाय. मी संस्थेच्या वतीने या सर्व शिक्षक आणि सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि असाच आपला आलेख चढता ठेवा. काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत सांगेन, चिन्मयने सांगितलं, चिन चिन्मय हा उत्कृष्ट इंजिनियर झालेला आहे, परंतु उत्कृष्ट व्यावसायिक आहे. आपल्या स्कूलचे विद्यार्थी बागुल बंधू एक जे डबल ई मेन म्हणजे साडेपाचशेवा आला होता आणि दुसरा त्याचा भाऊ होता जयेश, तो ऑल ओव्हर इंडिया रँकमध्ये फर्स्ट आला होता. केवढी अभिमानाची गोष्ट आहे आपल्याला, हे मंडणगडवासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. संपूर्ण शिक्षण त्याचं आठवीपर्यंत आपल्या स्कूलला झालेलं आहे. सांगण्याचा मुद्दा एकच की आपण चांगलं शिक्षण मिळावं, चांगल्या शाळेत जावं म्हणून आपण हे मंडणगड सोडून बाहेर जातो, परंतु बाहेर गेल्यानंतर त्या मुलांचं नाव कुठे ऐकायलाच मिळत नाही. म्हणून पालकांना मी विनंती करतो की तुम्ही क्वालिटी बघा. क्वालिटी तुम्हाला मंडणगडला जी मिळते तीच तुम्हाला इतर ठिकाणी मिळणार आहे आणि मंडणगडला जी क्वालिटी मिळते ती तुम्हाला कमी खर्चात मिळते. परंतु लोकांचा गैरसमज असा आहे की आपण जिथे जास्त फी भरली की सांगण्याला बरं वाटतं, परंतु ज्यावेळेला रिझल्ट हाती येतो त्यामुळे तुम्हाला नर्वसनेस येतो. आज मंडणगडची परिस्थिती अशी आहे की तुम्हाला अगदी ग्रॅज्युएटपर्यंत उत्तम प्रकारे शिक्षण मिळू शकतं, परंतु हे निर्णय पालकांनी घ्यायचे असतात. आणि एकदा मुलगा पुढे गेला, मागे आला की तो त्याची प्रगती खुंटते. आज कॉम्पिटेटिव्ह युग आहे, स्पर्धेचं जग आहे. या स्पर्धेच्या जगामध्ये एक वर्ष फार मोठी गोष्ट आहे.
दोन हजार बारा साली आपण बारावी सायन्स सुरू केलं. आपल्याकडे एकदम कमी मुलं असतात, परंतु जी मुलं आपण इथं घडवतो ते उत्तम प्रकारे पुढे ग्रॅज्युएट होतात, कारण त्यांचं पाया चांगला झालेला असतो. अकरावी बारावी पण इथे व्यवस्थित आपण करून घेतो आणि त्यानंतर पुढे त्यांना ग्रॅज्युएशन असेल, मग कोण एम बी ए करतंय, कोण B S C I T करतंय, कोण इंजिनिअरिंगला जातंय, यामध्ये सर्व मुलं ही पुढेच जातात. गॅदरिंगच्या बाबतीत जर विषय काढला तर ज्या व्यक्तीचं नाव घेतल्याशिवाय हे गॅदरिंग पूर्ण होत नाही अशा आमच्या सुवर्णा टीचर तीन वर्षापूर्वी ते आल्या होत्या. स्कूलच्या सुरुवातीच्या काळामध्ये सात वर्ष आपल्या आयुष्याची त्याने इथे खर्च केली, कोणतीही अपेक्षा त्यांनी ठेवली नाही. आणि आजही ज्या वेळेला त्यांची भेट होते, कधी बोलणं होतं, त्यावेळेला पहिली चौकशी स्कूलची असते. म्हणजे एवढी आत्मीयता या आमच्या शिक्षकांना आहे. काही शिक्षक त्यांना चांगली संधी आली म्हणून स्कूल सोडून गेले, परंतु ह्या स्कूलला विसरले नाहीत. ह्या स्कूलशी असलेले त्यांचं नातं हे कायम राहिलेलं आहे. स्कूलच्या बाबतीत मध्ये दोन वर्ष जो कोविडचा काळ गेला त्यामुळे बऱ्याचशा पालकांची आर्थिक स्थिती खालावल्यामुळे काही मुलांना त्यांनी स्कूलमधून काढलं आणि मराठी स्कूलमध्ये टाकलं. बरोबर आहे, त्यांच्या दृष्टीने ती योग्य गोष्ट आहे. या सर्वांचा विचार करून आमच्या संस्थेने त्याच वेळी स्कॉलरशिप सुरू केली. जे मुलं आर्थिक दुर्बल घटकामध्ये येतात त्यांना आपण विशेष स्कॉलरशिप सुरू केले. त्याप्रमाणे आठवीनंतर साधारण फी त्यांना जड वाटते म्हणून आठवीनंतरच्या मुली आहेत विशेषतः त्यांना आपण फीमध्ये सवलत अशा प्रकारची योजना आणली. आणि सरकारी ज्या स्कीम आहेत, शैक्षणिक हक्क वगैरे अशा स्कीम आहेत, त्या स्कीम ही आपण इथे राबवतो, परंतु त्याला वेळेची मर्यादा असते. मी पालकांना मुद्दाम सांगतोय की आपली तीन साडेतीन वर्षाची जी मुलं असतील अशा पालकांनी आमच्या स्कूलच्या मुख्याध्यापकांकडे फेब्रुवारी एंडपर्यंत संपर्क करायचा आहे, कारण त्याची नोंदणी हे फेब्रुवारीमध्येच होते. तुम्ही मार्चमध्ये आलात तर त्याचा काही उपयोग नाही.
गेल्या वेळेला बरेच असे पालक माझ्याकडे आले, सर आता आमचं काहीतरी करा. तर म्हटलं ही स्कीम गव्हर्नमेंटची असते आणि त्याचं ऑनलाईन ॲडमिशन आपण करून देतो, आपण फक्त एक मीडिएटर आहोत, माध्यम आहोत. बऱ्याचशा पालकांना या गोष्टी माहीत नाहीत. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो पालकांना की ज्या पालकांची मुलं इत आमच्या स्कूलमध्ये असू दे कुठे असू दे, साडेतीन वर्ष ज्यांना पूर्ण झालेत त्यांनी आत्ताच या फेब्रुवारी एंडमध्ये आमच्या स्कूलच्या मुख्याध्यापकांशी संपर्क करायचा आहे, जेणेकरून तुमचं ॲडमिशन ऑनलाईन आपण करू शकतो आणि तुम्हाला फीमध्ये सवलत मिळेल. दुसरा एक संस्थेने मोठा निर्णय घेतलेला आहे, गेले दोन वर्ष आमच्या विचाराधीन आहे की स्कूलची गरज काय. आज आपल्या भागामध्ये बघतोय एक पंधरा वीस किलोमीटरपासून मुलं आपल्या स्कूलमध्ये येतात, परंतु भौगोलिकदृष्ट्या आपला भाग थोडा वेगळा आहे, चार ठिकाणी जावं लागतं. त्यामुळे संस्था स्कूल बसचा विचार करत आहे. प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे, बस सुरू करायची की नाही करायची हे पालकांवरती आहे. पालकांनी जर साथ दिली, अपेक्षित मुलं जर इथे आली तर आपण निश्चितच येत्या जूनपासून आपल्या संस्थेची स्कूल बस सुरू करू शकतो. त्यामुळे पालकांनी हा विचार करावा की आपल्या मुलांना सुखसुविधा हव्यात की आपण असंच यायचं. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी ज्यांनी मला प्रॉमिस केलं होतं असे आपले मंडणगडचे पी आय यांनी मेसेज दिलेला आहे, कारण त्यांचं डी वाय एस पींची अचानक मीटिंग लागली आणि जे नायब तहसीलदार होते त्यांचीही प्रांत ऑफिसमध्ये मीटिंग लागल्यामुळे दोघेही प्रमुख पाहुणे आपल्याकडे येऊ शकले नाहीत. त्यांनी एक प्रतिनिधी दिला, पण त्यांनाही त्यांनी बोलून घेतलं की ताबडतोब डी वाय एस पींच्या मीटिंगला हजर राहा. अशा प्रकारे प्रशासकीय अधिकारी ज्यांना खरोखर स्टेज पाहिजे असतं आणि तेही आपल्यातून गेलेले असतात, त्यांनाही काहीतरी मुलांना द्यावंसं वाटतं, अशा लोकांना आपण मुद्दाम इथे निमंत्रित करतो. परंतु पुढे कधीही संधी आली त्यावेळी ते हजर राहतील असं त्यांनी मला कबूल केलं आहे. कार्यक्रमाला आता आपण सुरुवातच करूया. आपले मुलं इथे ड्रेफरी करून तयार आहेत, त्यामुळे.